सभापती माननीय बापूजी तरटे साहेब, तसेच उपसभापती बापूसाहेब शेळके साहेब आणि सन्माननीय संचालक मंडळ, सर्व व्यापारी वृंद, सर्व शेतकरी बंधू आणि पुढच्या वर्षी भगिनी सुद्धा हव्यात. कारण शेतकरी जेव्हा इथे कांदा आणतो तेव्हा तो एकटाच काम करत नसतो. एक महिला या नात्याने मला या वेळेस असं सुचवावं वाटतं की मार्केट कमिटीमध्ये इथे महिला फक्त कांदा उचलणाऱ्या महिलाच दिसतात, बाकी हे जे काही व्यवहार असतात ते स्त्रियांना सुद्धा शिकवले पाहिजेत, त्यांना सुद्धा थोडं ट्रेनिंग दिलं पाहिजे आणि अशा कार्यक्रमांना स्त्रियांची सुद्धा उपस्थिती आवर्जून असली पाहिजे असं या निमित्ताने सांगावं वाटतं. कुठलीही इन्स्टिट्यूट किंवा कुठलीही संस्था चालवायची म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असतं. ते इन्फ्रास्ट्रक्चर एकदम मॉडर्न पद्धतीने सर्व सुखसुविधांनी युक्त, तिथे चालणारी कार्यप्रणाली ही सुद्धा एकदम सुव्यवस्थितपणे चालली पाहिजे. आणि हे सर्व करत असताना तिथे जे हे काम करणारे जे असतात त्यांच्यामध्ये असणारा प्रामाणिकपणा, या सर्व गोष्टी जेव्हा एखाद्या संस्थेमध्ये साधल्या जातात तेव्हा ती संस्था खूप पुढे विकसित होऊन जाते. खरं तर हे क्षेत्र माझ्यासाठी खूप नवीन होतं, कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांशी भरपूर संवाद व्हायचा, एवढाच माझा संबंध जास्ती होता. कारण त्यांच्याशी संवाद साधताना त्यांना येणाऱ्या अडीअडचणी, मग त्या महिलांच्या असो, शेतकऱ्यांच्या असो, त्यांच्या आर्थिक अडीअडचणी असो, पिकांचं नुकसान असो, हे अनेकदा कानावर पडायचं. आणि जेव्हा ही संधी मिळाली तेव्हा कुठेतरी असं वाटलं की कदाचित ईश्वराने आपल्याला मुद्दाम ही संधी दिली असेल की काहीतरी आपल्याला त्यांच्यासाठी करता यावं. अर्थात या निमित्ताने मला अजून एक सांगावं वाटतं की आमच्यासारखे जे नवीन संचालक इथे आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आता ओघाने काही गोष्टी समजतातच, पण खास विशेष ट्रेनिंग्स दिले जावेत असं मला या निमित्ताने सांगावं वाटतं. आणि हा मुद्दा मी सुरेश आढाव यांना नमूद करायला सांगते मीटिंगच्या ठरावामध्ये की संचालक मंडळांना वेळोवेळी विशिष्ट ट्रेनिंग्स दिले जावेत अशी मी इथे माझी इच्छा व्यक्त करते. दुसरी गोष्ट, आपण हे सगळं आम्ही जेव्हा आमची पहिली मीटिंग झाली, जेव्हा नवीन संचालक मंडळ स्थापन झालं आणि पहिली मीटिंग झाली तेव्हा आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमचं सर्व संचालक मंडळ हे कुठलंही राजकीय त्याला लकेर न देता आम्ही सर्वांनी फक्त इथं विकास म्हणजे विकास एवढंच करायचं असं ठरवलं आणि त्याच पद्धतीनं गेली 2 वर्षे आम्ही सर्व एकजुटीनं काम करत आहोत, याचा मला अभिमान वाटतो आणि मी सर्व संचालकांचे त्याबद्दल आभार आणि शुभेच्छा व्यक्त करते.
मगाशी एकाने सांगितलं की सर्व काही चांगलं आहे की तुम्ही आता डिजिटलायझेशन करताय, वायफाय सुविधा देताय, नवीन तुमचे गाडे करताय, नवीन रस्ता करताय, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. पण बेसिक गोष्टी ज्या आहेत, पहिल्याच मीटिंगमध्ये मी हा मुद्दा उपस्थित केला होता की इथे टॉयलेटची सुविधा अजिबात नाही आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे असं म्हणत आहेत दर्डे साहेब, पण आता 2 वर्ष झाली. त्यामुळं अजून एक गोष्ट की आपल्या कागदावर भरपूर गोष्टी आहेत, म्हणजे चांगल्या आहेत, ते उतरत सुद्धा आहेत, पण त्याला जरा गती मिळाली तर अजून चांगलं होईल असं मला वाटतं. जितकं लवकर हे काम होईल तितकं लवकर शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, सगळ्यांना सुखसुविधा मिळतील. कारण आपण विसरतो, इथे हमाल मापाडी 24 तास राहत असतात. आम्ही इथेच राहतो, त्यामुळे मला रोज दिसतं इथून त्यांचे इतके हाल असतात. सकाळी सकाळी त्यांना टॉयलेटला जायला जागा सुद्धा नसते. तर या बेसिक गोष्टी आहेत. आपण जर इतकी मोठी कामं करतोय तर ही छोटी कामं करायला काहीच अडचण नाही आहे. त्यामुळं तूर्तात तूर्त म्हणजे एकदम फास्ट रीतीने या गोष्टी हे केल्या जाव्यात. कारण संध्याकाळी मगाशी म्हटल्याप्रमाणे उपहारगृह पाहिजे, बेसिक गोष्टी, सगळ्या सुखसुविधा असल्या म्हणजे आनंदाने इथं शेतकरी येत जाईल आणि अजून येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढेल आणि एकूणच उलाढालीमध्ये अजून फरक पडेल. तर या निमित्ताने आपण माझे काही दोन शब्द ऐकले आणि मला ज्या गोष्टी वाटल्या की स्त्रियांची उपस्थिती, अजून काही बेसिक सुविधांची आवश्यकता आणि अजून प्रामाणिकपणा तर आहेच आहे, असाच प्रामाणिकपणा आपले ट्रान्सपरन्सी आपल्या कामामध्ये चालत राहू देत. या पुढील 5 वर्ष जेवढे काय आपण इथे काम करत आहोत तोपर्यंत आपल्याकडून चांगल्यात चांगली कामं होऊ देत, जेणेकरून आपलं नाव चांगलं म्हणूनच इथून निघेल, अशी मी आशा सर्व संचालक मंडळाकडून करते. आणि आपण सर्वांनी.